भविष्य सांग, ज्योतिष सांग, जगाचो व्याप सोडून बाई इलय तुझ्या दारी. खूप उशीर झालो. आता घाई कर घाई. घराचा घरपण हरवला काय तीच बाई डोकावर बाई आणि त्याच कुमऱ्या घडी बसयतय तोच ह्यो भास्कर ज्योतिषी. नावातच माझ्या भास्करा म्हणा मी खय येळ लाईनच नाही. आता तुम्ही म्हणताला तिया ज्योतिषी कसो, ज्योतिषी कसो, आज काय जाताला उद्या काय येताला सगळा मिया बरोबर सांगतो. आता तुम्ही काय म्हणताला, ह्यो टांग करता. मी टांग कर नाही ना, मग दुसरं काय सांगता ह्याच्यासारखं? हा ह्यो पंचांगा ढवळीत असतलो म्हणाले का? पंचांगा मिया पहिली ढवळी, आता ढवळ नाही ना. कित्या ह्यांच्या सारखो ह्यो गृहस्थ माझ्या पुढ्यात येऊन बसलो. ज्योतिषी काका ह्या काय ता बघा म्हणा, खूप काय काय प्रयत्न करते पण काय जाणार नाही. काही एक काळजी करू नको. ह्यो भास्कर ज्योतिष्या बरोबर तुमका मार्गाक लायतलो. म्हणान आपलो पंचांग ढवळत ढवळत ढवळत. ह्यांची नड काय गावात तयार ना. म्हटलं आज पर्यंत असा कधीच जाऊ नाही, मग ह्या आजच कसा जाता म्हणाल तसं ढवळी ढवळीत पाटी भंगला पहिल्या पानार इलय बघतय तर पंचांग होता गेल्या वर्षीचा. ह्यांची नड गावतली कशी? थंयसून जा पंचांग सोडलं आणि ह्या घेतलंय. आता तुम्ही काय म्हणताला, ह्या झोळयेत ह्यो काय घेऊन फिरता?
ह्या साधा सुद्धा नाही. आता काय जा माझा पान चलता ना ता ह्या ह्या नक्षत्रांच्या जीवा 27 नक्षत्रा अशी माझ्या अवती भोवती फिरत. आता तुम्ही काय म्हणताला, हैता तिया खूप गजाली सांगतोय, अनुभव सांगतोय. अण्णा मयेकर खंय तो? त्यांनी पैसे पाठवून दिले. कित्या दिल्या? मी कोणाचा फुकटचा घेणं ना. माझ्याकडे इल्लो मागच्या वर्षी, म्हणाक लागलो माझा भविष्य सांग. म्हणान असो हात बघलय, आहा, काही एक काळजी करू नको, माझो अनुभव लांडगो हा. तुका म्हटला चेडूच जाता. होय, पण म्हणा लागलो गुरुजी साधारण कधी? ढवळलंय 27 नक्षत्र हडेची तडे केलं आणि बरोबर तारखे सहित सांग का अण्णा, काही एक काळजी करू नको, बरोबर तुका 18 जुलै चेडूच जाता. आणि काय बघशी, बरोबर 18 जुलै अण्णा चेडूच झाला. तसोच माका सोदीत सोदीत दिलो. म्हणालो ज्योतिषिया बरोबर झालं. हैताच तू असे कित्येक जणांक माझे अनुभव इल्लेले हो. अण्णा, काही एक काळजी करू नको. तिया माका हे 100 दिलाय, माऊली तुका खूप दितली. देव तुझो बरा आणि बराच करू. होय होय होय, माका माहिती हा. निरोप तुला. आता बघला, माझी आता प्रचिती इतकी जाता, जडे तडे माझा नाव जाता, माका निरोप इलो. खंयसून? काशीतसून. आता ह्यो भास्कर खंय जातलो? काशीत. आणि त्या काशीचा भविष्य कथन करू ह्यो ह्यो भास्कर ज्योतिषी जातलो. आता त्या काशीचा भविष्य कसा करतय त्याच बघा भविष्य सांग. काही काळजी करू नका. तुमचो प्रश्न माझा उत्तर, भविष्य सांग.
अरे हो हो हो, मला ठाऊक आहे रात्र फार झाली आणि तुला सुद्धा झोप येते, पण नित्यशः तुला सवय झालेली आहे. मी काहीतरी गुणगुणल्याशिवाय मात्र तुला काही झोप येणार नाही. थांब, मी निश्चितच तुझ्यासाठी काहीतरी गुणगुणते. हो माझ्या बाळा. उगी उगी बाय आता रडू नको रे. रडू नको ना.
हा काय प्रकार? अरे, पहाट सुद्धा झाली. म्हणजे मला जो स्वप्नभास झाला हा पहाटेचा, म्हणजे निश्चितच काहीतरी विपरीत घडणार आहे. हो, निश्चितच काहीतरी विपरीत घडणार आहे. स्वामी,
सांगतो तुमचे प्रश्न, माझा उत्तर.
आपण नमस्कार.
नमस्ते.
कोण आपण?
मला सगळं समजते.
आपण पण एवढ्या एवढ्या पहाटे तुमची आठवण काढली तुम्हाला कोण कसं का समजलं?
तुमच्याकडसून निरोप इलो.
काय,
हो
आमच्याकडून निरोप आला?
हो.
कशासाठी?
जरा येऊन जाया.
अहो पण कशाला उगा?
हा भविष्य
हा भविष्य?
भास्कर ज्योतिषी म्हणतात नका.
आपण ज्योतिषाचार्य.
होय, काल सांगल्याबरोबर मी फुरसत करू ना वाटेक लागलं, वाटेक लागलोय तो लागलोय, फाटे फाटे हय पोचलोय.
पण आचार्य, भविष्य आपण कथन करता का?
हो हो.
मी सुद्धा काय तुम्हाला सांगू, एकाच गोष्टीचा विचार करते मी.
काय
आज पहाटे पहाटे झालेला तो स्वप्नभास, काय करू काय सुचत नाहीये मला. तुम्ही काय ही मांडावळ कसली?
मांडावळ गेल्याशिवाय पुढची मांडावळ होची नाही.
बरं बरं, काय काय
बरोबर मार्गाक लायतोय मी, ताच करूक मी हईल. हो.
बघा ना, काहीतरी उपाय सांगा ना, हे असं कशामुळे घडतंय?
ना, मी बरोबर सांगताय. राणी अनंग मोहिनी काय?
हो हो हो, मीच ती, मीच ती.
हा राणी हो, दिवोदास.
होय होय, अगदी बरोबर.
आ ह्यांच्या आता मधी दिला तो जिला बरोबर.
हो.
<laughs> नक्षत्रांचे निर्णय 9 9 बरोबर. धनु मुला पुषाडा आणि उषाडा.
हो. हो, ते पूर्वाषाढा उत्तराषाढा असेल.
आ काय म्हणता?
पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा.
आणि ह्या माका माहिती नाही असा तुमका वाटता?
कसं कसं काय?
ह्या तसा तुमका कळाचा तो बघता.
हा, संक्षिप्त.
कारण ही 27 नक्षत्रा माझ्या आजूबाजू भोवत. कारण कित्या माहिती हा,
हा.
माका ह्यांच्याशिवाय जमना ना आणि त्यांका माझ्याशिवाय पर्याय ना. पण कसा मी वेळ घेणे नाही म्हणा पू आणि पू बरोबर सांगते. हा
सांगा सांगा. काय झालं?
स्वप्नात तुमच्या भालविल्ली का हो?
हो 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 हो, अगदी बरोबर. पण तुम्हाला कसं माहिती आहे?
हा हा <laughs> भास्कर ज्योतिषी.
हे तुम्हाला कसं माहिती? हा. अगं बाई, आणखीन काय काय घडलं सांगा ना.
हा बरोबर सांगतोय मी.
सांगा सांगा सांगा.
काय जाताला ना पण जरा
हो, वेळ होतोय, सांगा.
वेळ नाही.
मग?
मौरे मौरे.
हो हो, देते तुम्हाला जेवढ्या हव्या तेवढ्या मोहरा देते तुम्हाला.
हा हा हा
सुवर्णाच्या हव्या की चांदीच्या?
सुवर्णाचे नको.
सुवर्णाच्या नको?
तर सुवर्ण बरा नाही.
बरं झालं, मग देते ना.
नको, सुवर्णाचे नको. 12 मीना गावलो पू भाद्रपद पू भाद्रपद रेवती. रे शंकराच्या मंदिराचा कळस पडलो काय हो?
हो हो, असं मला स्वप्नात दिसलं होतं.
हा पताका नुसते फडफडाक लागले.
माझ्या शिवशंभू महादेवाच्या मंदिराचा कळस एकाएकी कोसळून पडला.
होय मा, होय मा, मी बरोबर नक्षत्रात तसे हो.
हो. सांगा सांगा.
मृगशिरा आद्रा आणि पुनर्वस मिथुनाक गावलो. तिन्ही तीनाची जोड केली.
नदीत रक्ताचे पाड वाहवले.
हो,
नदी नुसती रक्तबंबाळ झाली. बरोबर मा?
अगदी अगदी बरोबर. रक्ताने दुथडी भरून वाहत होती नदी. हे असं स्वप्नात दिसलं मला, काहीतरी चित्र विचित्र.
बरं, मी बरोबर सांगतोय ना.
तुम्हाला कसं कळालं?
भविष्य.
हा, भविष्य विसरलेच मी. अहो पण थांबा, तुम्ही सारं काही सत्य सांगता. मी स्वामींना बोलू का? अहो ऐका जरा. अहो
अरे असे कितके गौरविले.
हे बघा कोण, ज्योतिषाचार्य. मला पहाटेचं स्वप्न भास झालं, अगदी जशाच्या तसा त्यांनी सांगितलं मला. आज सुद्धा.
महाराणी, अशांवर तुम्ही विश्वास ठेवता?
अहो पण सत्य सांगितलं त्यांनी.
चेहरा वाचला असेल त्यांनी तुमचा.
अगं बाई, हो
असे तोतया बरेच आहेत.
तुम्हीच विचारा ना.
दोन वृष,
अहो,
कृतिका, रोहिणी आणि मृगशिरा. 60 वर्षाचं दुष्काळ झालं. इलो इलो तो इलो 80,000. बरीच वर्षा काढल्या. राजा दिवोदास. बरोबर ना? हा, भास्कर ज्योतिषी म्हणतात नका. 27 नक्ष.
किती वर्ष अवर्षण होतं, किती वर्ष काशीचं राज्य मला दिलं आणि माझं नेमकं नाव काय ठेवलं हे सारं तुम्ही योग्य कथन केलं. काय हो, आम्हाला आता आमचं भविष्य जाणून घ्यायची उत्सुकता अजून वाढली आहे.
काय ताई जरा हो भास्कर भास्कर सांगतो.
मग या दिवोदासचं पुढील भविष्य सांगा.
पुढील भविष्य 7 तुला बरोबर तुलना झाली. चित्रा, स्वाती, विशाखा 1 आणि 8.
जुळतंय का काही?
सांगू मा? सांगशील तर हो. बरोबर 18.
18?
हो.
आता
हा? आता नाही, बरोबर 18 दिवशी. आजपासून 1 2 3 4.
म्हणजे आजचा पहिला दिवस.
हा, बरोबर 18व्या दिवशी.
आजपासून पुढे येणाऱ्या 18व्या दिवशी काय घडणार आहे, काय बदलणार आहे आयुष्यात?
घडाचा नाही, पण घडघडताला नक्की असा माका ह्याच्यात दिसता.
म्हणजे अतिवृष्टी होणार आहे का?
अतिवृष्टी ती परवाडली हो, मधी मरून येतलो मरून जातलो, तेका पियाचं तसं नाही, पण घडघडतला ह्या नक्की.
नेमकं होणार का?
बरोबर जाता. पांढरे शुभ्र वस्त्र दिसता असो योग ब्राह्मण या काशीत येतलो.
पांढरे शुभ्र वस्त्र नेसून एक विप्र एक ब्राह्मणांच्या काशीत येणार.
हो, चारी बाजून सुगंध दरवळतलो, त्याच्या अवती भोवती लक्क पडला प्रकाश. होय, मगाशी बाहेर पडलो. बरोबर 18व्या दिवशी हय येतलो.
पण ते येऊन त्यांना साध्य काय करायचंय?
साध्य नाही, तो जा काय सांगतलो, तो जा काय करतलो राजा, ता तुका ऐकान घेऊ. वगी त्याच्या पुढे पुढे तिया बोलाल, कारण आज पर्यंत तिया कोणाकच ऐका. बरोबर वा? अरे देव सुद्धा तुका पाल गेले, पण तो जाऊचो ना आणि तिया त्याच्या नादीक लागा कित्या शेवटी 80,000 वर्षा ही आता सर दिली. आणि जर सरा केली तर मोक्ष ह्यो जरा बरोच होयो ना.
माणसाला जिवंतपणी या विश्वाच्या ठिकाणी मोक्ष प्राप्त होत असेल तर या विश्वात मोक्षापेक्षा पुण्य कोणत्याच गोष्टीत नाही. नक्कीच या विश्वात भोगापेक्षा त्यागाला अधिक महत्व आहे. ज्योतिष, तुम्ही आता 18 दिवस कुठेच जायचे नाही. तुम्ही केलेली भविष्यवाणी जोपर्यंत खरी होत नाही तोपर्यंत तुम्हाला काशी सोडता येणार नाही.
आज पर्यंत कधी खोटा जाऊ नाही, आणि ह्याच्या पुढे जाऊचा नाही.
18 दिवस काशीतच राहावं लागेल.
पण माझा का पुढचा?
घेताय का?
18 दिवसाचा फरक.
चिंता करू नका.
हा.
तुमचं योग्य ते वेतन दान दुपटीनं मी तुम्हाला देतो.
18 काय, महिनाभर राहतो.
चला.
वगैरे फिरा.
शंकरा.